पुण्यात काँग्रेस भवनासमोर भाजप आणि Congress कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा झाल्याची मोठी बातमी समोर आली आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Harshvardhan Sapkal यांच्या विधानाच्या निषेधार्थ भाजपने आंदोलन केलं होतं. Congress भवनाबाहेर भाजप कार्यकर्ते घोषणाबाजी करत असताना काँग्रेसकडूनही प्रत्युत्तर देण्यात आलं आणि पाहता पाहता वातावरण चिघळलं. दोन्ही बाजूंमध्ये दगडफेक झाली. या दगडफेकीत काँग्रेसचे तीन, भाजपचे दोन कार्यकर्ते जखमी झाले आहेत. दोन पोलीस कर्मचारी आणि दोन पत्रकारांना किरकोळ दुखापत झाली. घटनेनंतर परिसरात तणावपूर्ण शांतता असून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे, युवा अध्यक्ष दुष्यंत मोहोळ यांच्यासह पन्नास ते साठ भाजप कार्यकर्त्यांविरोधात गुन्हा दाखल केला असून काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे, गौरव बाळंदे, अक्षय जैन, सागर धावडे यांच्यासह काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांविरोधातही गुन्हा नोंदवण्यात आला आहे. विश्रामबाग आणि शिवाजीनगर पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी तक्रार दाखल करण्यात आल्या आहेत. दरम्यान दोन्ही पक्षांच्या नेत्यांकडून एकमेकांविरोधात आरोप प्रत्यारोप सुरू असून पुण्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. दरम्यान तुम्हाला अशाच पॉलिटिक्स रिलेटेड अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.